मी तुम्हाला सांगू, आत्ता ह्या क्षणाला एक माणूस हॉस्पिटलमध्ये आहे, I C यूमध्ये आहे एक माणूस. त्याचे व्हॉट्सअपवरती एकोणतीस ग्रुप आहेत, एकोणतीस ग्रुप आहेत व्हॉट्सअपवरती, आणि त्याचे फेसबुकवरती एक हजार पाचशे फ्रेंड्स आहेत. आत्ता या क्षणाला जेव्हा तो हॉस्पिटलमध्ये आहे, जेव्हा तो I C यूमध्ये आहे, त्याच्याजवळ कोण आहे मला सांगा? कोण आहे त्याच्याजवळ? कोण असेल असं तुम्हाला वाटते? कोण आहे त्याच्याजवळ? फक्त त्याची पत्नी आणि त्याची दोन मुलं. कोण नाही जवळ, फक्त त्याची पत्नी आणि दोन मुलं. हे सगळं जे चालते ना, गुड मॉर्निंग गुड इव्हनिंग आणि हे आणि ते आणि हे सगळं सुपरफिशियल आहे रे. सगळं दिखाव्यासाठी आहे फक्त, बस सगळं दिखाव्यासाठी आहे फक्त. अडचणीच्या वेळेला, दुःखाच्या वेळेला, हॉस्पिटलच्या वेळेला तुमच्या बरोबर तुमचं कुटुंब असणार फक्त, कोण नसते. एक हजार पाचशे फ्रेंड आणि एकोणतीस ग्रुप आणि माझी हे आहेत आणि ते आहेत, कोण नसते. हे सगळं ढोंगीपणा, हे सगळं superficial. Good morning good evening. म्हणून असं एक वाक्य छान बोललं जातं की फेसबुकवरती हजारो फ्रेंड्स असण्यापेक्षा आपल्या कुटुंबामधील चार माणसांचे फेस चांगल्या रीतीने वाचायला शिका, त्यांची शांतता वाचायला शिका, त्यांचे अश्रू वाचायला शिका, म्हणजे जीवन आनंदी होईल, सुखी होईल. You know, मला एक घटना आठवते.